मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही गोदावरी नदी खोऱ्यातील संगम स्थळे. तर मित्रांनो, प्रथम आहे नांदूर मध्यमेश्वर, हे संगमस्थळ आहे गोदावरी आणि कादवा नदीचे. त्याच्यानंतर आहे सायखेडा, हे संगम स्थळ आहे गोदावरी आणि दारणा नदीचे. टोके हे संगमस्थळ आहे गोदावरी व प्रवरा. धारेगाव हे संगमस्थळ आहे गोदावरी व शिवना. जोगेश्वरी हे संगमस्थळ आहे गोदावरी व खाम. पाचेगाव हे संगमस्थळ आहे प्रवरा व मुळा. नगरम सिरोंचा हे संगमस्थळ आहे गोदावरी व प्राणहिता, गडचिरोली. सोमनूर हे आहे गोदावरी व इंद्रावती नदीचे संगमस्थळ, गडचिरोली जिल्हा. मंजरथ हे आहे गोदावरी व सिंदफणा, बीड जिल्हा. कोटेश्वर हे संगमस्थळ आहे गोदावरी व दक्षिण पूर्णा, परभणी जिल्हा. हट्टागाव हे आहे दक्षिण पूर्णा व दुधना, परभणी जिल्हा. कुंडलवाडी हे संगमस्थळ आहे गोदावरी व मांजरा, नांदेड. सायखेडा गोदावरी व दारणा, नाशिक. टोके गोदावरी व प्रवरा, अहमदनगर. धारेगाव गोदावरी व शिवना, औरंगाबाद. जोगेश्वरी हे संगमस्थळ आहे गोदावरी व खाम, औरंगाबाद. पाचेगाव प्रवरा व मुळा हे आहे अहमदनगर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हे नदीचे संगम स्थळं तुम्ही 100% पाठ करा, हे तुम्हाला 100% येणारे आहेत. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, सरळ सेवा असो. Okay, bye.